नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं shivankam with pushpaमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण फोर टक्स ब्लाऊजचा फ्रंट पार्ट अगदी फिनिशिंगमध्ये कसा तयार करायचा ते बघणार आहोत. तर त्यासाठी बघा इथे मी अस्तरचा ब्लाऊज आहे आणि अस्तर जॉईन करून घेतलेला आहे. आणि ज्यावेळेस आपल्याला जे टक्स घ्यायचे असतात तर त्यासाठी तुम्हाला जर ब्लाऊजला फिनिशिंग हवं असेल तर कशा पद्धतीने परफेक्ट असं हे टक्स घ्यायचे आहे जेणेकरून तुमच्या ब्लाऊजला शिवल्यानंतर खूप छान असं फिनिशिंग येणार आहे. तर बघा इथे चारही बाजूला मी हे टक्स घेतलेले आहेत. जर हे मधोमध जे सेंटर आहे त्यावरून काय करायचं आहे, सर्वात आधी मध्ये चारही टक्सला मध्ये सेंटरमध्ये शिलाई मारून घ्यायची. तर असं का करायचं आहे बघा, ज्यावेळेस आपण काय करतो नॉर्मली आपण जर टक्स मारले तर अशा पद्धतीने टक्स घेतो, परंतु काय होतं काही वेळेस फक्त अस्तरचा जो भाग आहे त्यालाच आपला हा टक्स बसतो आणि बाहेरचं कापड अशा पद्धतीने त्याला फुगा पडला जातो, त्यामुळे आपल्या ब्लाऊजचं फिनिशिंग पूर्णपणे बिघडून जातं. तर काय करायचं आहे, नेहमी फोर टक्स ब्लाऊज असेल तेव्हा मधोमध अशी पद्धतीने शिलाई मारून घ्यायची आहे चारही टक्सला. तर तुम्ही पाहू शकता इथे आपण चारही टक्सला मधोमध शिलाई मारून घेतली आहे आणि आता आपण टक्स घेणार आहोत बघा. तर सर्वात आधी आपण खालचा टक्स घेत आहोत बघा. मग या पद्धतीने जर टक्स घेतल्यानंतर फिनिशिंग खूप छान येणार आहे बघा. तर तुम्ही पाहू शकता अगदी परफेक्ट असे आपण इथे टक्स घेतलेले आहेत बघा, व्यवस्थित फिनिशिंग आले आहे. सिल्की सुळसुळीत कापड आहे तरी पण अजिबात बाहेरचं जे कापड आहे अजिबात जमा झालं नाही किंवा कुठेही त्याला फुगा वगैरे आलेला नाही, खूप पफ असा छान आलेला आहे. तर काय करायचं आहे, तुम्ही नक्की फोर टक्स ब्लाऊजचं जेव्हा स्टिचिंग करणार आहात तेव्हा या ही टिप्स नक्की फॉलो करा, जेणेकरून जे मी आधी मधोमध जे सेंटरला शिलाई देऊन घेतली आहे ही टिप्स फॉलो केल्यानंतर तुमच्या ब्लाऊजला अगदी परफेक्ट असं फिनिशिंग येणार आहे. किंवा कुठलाही टक्स घ्यायचा असेल, जेव्हा पाठीमागचा टक्ससुद्धा असतो सुळसुळीत आणि सिल्की जर कापड असेल तर त्या टक्सलासुद्धा मधोमध तुम्ही आधी शिलाई देऊन घ्यायची आहे. त्यामुळे काय होणार आहे, बाहेरचं कापड पण आपल्या अस्तरमध्ये येतं आणि बाहेरच्या कापडला फुगा वगैरे चुना वगैरे पडत नाही. तर बघा इथे खूप छान असं या टक्स घेतल्यामुळे कापड अगदी प्लेन असं बसलेलं आहे. तर ही टिप्स नक्की फॉलो करा. तर आता आपण योगपट्टी जोडून घेऊया. तर बघा योगपट्टीला या पद्धतीने मार्किंग केलं आहे. योगपट्टी जोडताना सुद्धा थोडंसं काय करायचं बघा, टोक बाहेर काढायचं आहे जेणेकरून आपली काच बटन पट्टी अगदी सरळ रेषेत येईल. तर बघा इथे आपले योगपट्टी अगदी व्यवस्थित आपण इथे जोडून घेतली आहे. बघा एक्स्ट्राची योगपट्टी अशी कटिंग करून घ्यायची बघा. तर बघा असा हा आपला हा पार्ट इथे आपण तयार करून घेतला आहे. आता आपण काय करणार आहोत, हुक जोडण्यासाठी हुकपट्टी त्याला जोडून घेणार आहोत. तर बघा ही हुकपट्टीसाठी आपण काय केलेलं आहे, 2.5 इंचाची ही पट्टी घेतलेली आहे. ती खालच्या साईडने अशी फोल्ड करायची आहे आणि पुन्हा ही डबल फोल्ड करून बघा आपल्या वरच्या साईडनं जोडून घ्यायची आहे. बघा 1.25 इंच शिलाई देऊन इथे आपण जोडून घेऊया. बघा हे एक्स्ट्राचं कापड कट करून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता आता बघा ही पट्टी आपण वरच्या साईडनं जोडली आहे बघा सरळ बाजूकडून. आता अशी त्यावर नख मारून घ्यायचं आहे आणि त्यावर एक दाबटीप देऊन घ्यायची आहे. बघा इथे आपण अशी दाबटीप देऊन घेऊया. तर बघा इथे आपण अशी दाबटीप देऊन झालेली आहे. बघा आता ही पट्टी अशा पद्धतीने आपण फोल्ड करून घ्यायची. फोल्ड करून तर बघा फोल्ड केल्यानंतर बघा अशी फोल्ड केल्यानंतर इथे आपण त्यावर शिलाई देऊन घ्यायची आहे. बघा तर तुम्ही पाहू शकता इथे आपला फ्रंट पार्ट अगदी व्यवस्थित तयार झालेला आहे. याच पद्धतीने आपण दुसरा बाजूचा पण पार्ट रेडी करून घ्यायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता इथे आपला मी दुसरा पार्ट पण तयार करून घेतलेला आहे. तर काय करायचं आहे, सर्वात आधी आपण हे दोन्ही चेक करून घ्यायचं आहे. आपले दोन्ही समोरचे भाग म्हणजे काच बटन पट्टी बरोबर आहेत का, जर जास्त असेल एक्स्ट्राची असेल तर ती कट करून घ्यायची आहे बघा. तर बघा ही एवढी एक्स्ट्रा आहे, तर या पद्धतीने आकार देऊन ती कट करून घ्यायची आहे.
तर तुम्ही पाहू शकता इथे दोन्ही पार्ट अगदी व्यवस्थित मी तयार करून घेतलेले आहेत बघा. खूप छान असं हे ब्लाऊजला फिनिशिंग आले. तुम्ही पाहू शकता अगदी परफेक्ट असं हे फिनिशिंगमध्ये फोर टक्स ब्लाऊजचा आपण फ्रंट पार्ट तयार केलेला आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.